मी पाच वर्ष झाले चाळीस म्हातारे सांभाळतो आमच्या इथे, चाळीस. खाणं पिणं, कपडा लत्ता, चपला बुटा जे लागन ते ग्रामपंचायत मध्ये चाळीस म्हातारे गावातल्या, नाही तर इकडून झाडतान. ज्या त्या गावानं आपल्या आपले म्हातारे सांभाळा. वृद्धाश्रमचा विषय मिटला आणि भीक मागायचा विषय संपला. हा, आपल्या गावातले म्हातारे आपण सांभाळा. अजून एक काम आहे, शेवटचं काम सांगतो, मग आपण पुढे बोलू. पण ते काम जरा अवघड आहे, तुम्ही करता का नाही मला माहित नाही. बऱ्याच ठिकाणी मी सांगितलं पण लोक करीत नाही, त्याच्यामुळं मी आता सांगत नाही, ते बंद केलं सांगणं. कोणी ऐकतच नाही तर मग कशाला सांगायचं काय, नाही का? काय त्याचा उपयोग काय? दर गावात सांगितलं मी ते सातवं काम, काम जरा अवघड आहे, कोणीच करीत नाही, मग काय करू? हा नाही, मी सांगतो मग कोणी ऐकतच नाही तर मग कशा काय करा? महिला मंडळ काय करू? हा, दुसऱ्यावर जळायचं नाही. जर तुम्हाला शंभर वर्षे जगायचं असेल तर, नाही तर मरा. मला कळत नाही काहून लोक दुसऱ्यावर जळते. तुम्हाला मोठं व्हायचं तर व्हा, दुसऱ्याला लहान का करता? हे बघा, परमार्थामध्ये तुकाराम महाराजाचे एक अभंग आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, अभंग नाही सांगत. मला मिळावं माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे. नीट ऐका, काय मला मिळावं हे माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे, पण मलाच एकट्याला मिळावं ही चुकीची गोष्ट आहे. सगळ्याला मिळू दे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? नाहीतरी आपलं काय इथं येताना काही आणलं नाही, जाताना काही कोणी नेलं नाही. टाटा बिर्ला नेणार नाही, धीरूभाई अंबानी नाही, कोणी नाही, तुम्ही नाही ना आम्ही नाही, मग कशाला येड्यावानी करता? म्हणून माझी गावकऱ्याला, ग्रामपंचायतीला विनंती आहे, तुम्ही एक टप्पा पार केला पण सगळं संपलं असं नाही, आणि हे कधी संपत नसतं.
मला गावातले लोक सरपंच गावात घेऊन येताना मला म्हणे सगळ्या गावात प्युअर ब्लॉक झाले, एक गल्ली राहिली एवढी. आता मी म्हणलं बाबा एवढी गल्ली तुम्ही करन तेव्हा नवीन एक गल्ली तयार होईल किंवा दुसऱ्या जुन्या गल्लीतले मोडन फुटन, हे चालूच राहणार आहे, हे संपणार नाही. काम कधीच संपत नसतं. खूप चांगल्या गोष्टी आहे तुमच्या गावामध्ये. काही दिसल्या मला उणिवा, काही लोक शेतात गेले राहायला, त्यांच्या जागा पडक्या आहे, चांगल्या ठेवल्या पाहिजे. तिथे भाजीपाला लावा, शेवगा लावा, सीताफळ लावा, जागा तुमच्याच आहे, खाऊ द्या ना. तुम्हाला जाता जाता एक सांगून देतो, कुणाला राग आला तर येऊ आला, जर त्या जागा त्यांनी नीट नाही केल्या तर पंचायतला त्या जागा ताब्यात घ्यायचा अधिकार आहे. हे कायद्यानं सांगतो मी, मला काय मला घ्यायची नाही ती मला यायची नाही. चांगलं ठेवा. आपलं म्हणणं काय, गाव चांगलं करू राहिलं, सगळं काम चांगलं करू राहिलं, महिला चांगलं करू राहिलं, करा. एक एक घराच्या पुढे दगड अजून दिसते. मी जेवढा वरून काळा आहे त्याच्या दहा पट आतून काळा आहे. हे दगड आरामखोर पुढं काऊन ठेवते मला अजून कळलं नाही हो काय. असा धरून डोक्यात घातला पाहिजे त्याच्या. तुम्हाला सांगतो साहेब, तुम्हाला खरंच सुख पाहिजे तर सुख पायरी पुढे नाही लावायची, पायरी पोटात करायची, तर सात दिवस सप्ताह केल्याचा उपयोग आहे. पुढं कसं पायरी करतो मला कळत नाही. लोकांच्या रस्त्यातले आम्हाला काटे वेचायचे सांगितले का दगड टाकायचे सांगितले? तर काय काय हरामखोर असे दगड ठेवतो. तुमचं लय बरं आहे, नव्वद टक्के बरं आहे. मी आता लय गावं पाहिलं ना, लय जायला लोक आहे. तुमचं चांगलं आहे, हळूहळू होईल. मग आता गाव म्हणलं तर एवढे तेवढे राहतेच. सरपंच कुठे गेले? मी सरपंचाच्या घरी जेवायला गेलो तर मी तिथे एक जाळी पाहिली. मला असं वाटतं ती मच्छर मारायची होती काय करून. हा बरोबर आहे का? हा, आणि ते मच्छर मारायची जाळी सरपंचाच्या घरी लागतीच. हा ना. त्याच्यावरून दोन गोष्टी लक्षात आल्या की गावात मच्छर आहे.
काय आमच्या तिकडे आहे ना, तुम्ही ना आम्ही काही लांब नाही, पण काही काही किलोमीटरवर फरक पडत असतो. आमच्या तिकडे आहे ना, रस्त्याच्या कडेला असे दोन दोन चार चार कुत्रे बसते रस्त्याच्या कडेला, दोन पाय पुढं दोन पाय माग. त्याची काय मीटिंग चालते भगवान जाणे आपल्या. पण ते काय करते, गाडी आली, मोटरसायकल फोर व्हीलर आली, त्या गाडीच्या मागं पळते, अर्धा अर्धा किलोमीटर पळते ते कुत्रे. मला अजून कळलं नाही ते कुत्रे त्या गाडीच्या मागं काऊन पळते. त्याला काय शिवाजी पुरस्कार असतो का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार असतो का? पण काय त्या कुत्रे मागं लागायचं कारण काय असं? खूप विचार केला, मला काही उत्तर सापडलं नाही. पण त्याच्यातून चौधरी साहेब मला एक शिकायला मिळालं. काय शिकायला मिळालं? किती कुत्रे गाडीच्या मागं लागले म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का, भाऊ तुमचा काही प्रॉब्लेम आहे का? त्यांना विचारायचं. असे कुत्रे पळते पळते थांबते आणि उजून येऊन बसते, त्यांच्या नादी लागायचं. आणि असे दोन चार दोन चार कुत्रे दर गावात असतेच असते. आता ते त्याला काय करणार, त्याला असते, ते देवानं पाठवलेले, तुम्ही आम्ही थोडी खंडोबा आहे देव. त्याला नाव ठेवायचं नाही, तिकडं लक्ष द्यायचं नाही. हे निसर्गातल्या गोष्टी आहे काही. तुम्ही म्हणा साप कशाला, इच्छू कशाला, उंदीर कशाला, घूस का, हे देवानं पाठवलेले. त्याचा रागराग करायचा नाही, इलाज काढायचा, इलाज. मला एवढा टेम नाही, नाही तर एक कसे जन्माला आले हे सुद्धा लय भारी झालं. <laughs> यांचा जन्म कशातून झाला हे सुद्धा लय भारी. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, एक गोष्ट लक्षात घ्या, माझं गाव करताना या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायतनं केल्या पाहिजे. अर्थात ग्रामपंचायतकडे पैसा पाहिजे, हे लक्षात आलं. आणि आम्ही आमच्या इथे काय केलं साहेबाला माहित आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे टॅक्स. गावकरी मंडळी, मी कोणाची सुपारी घेऊन आलेला माणूस नाही. मी सांगितलं उपजत वारकऱ्याची अवलाद आहे. माझ्या पाची मुलीची शपथ खाऊन सांगतो, माझ्याकडे दोन गोष्टीचं माझ्याकडे ताकद आहे. एक, मी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही. दोन, मी आयुष्यात कधी हरामाचे दहा रुपये कोणाचे खात नाही.
त्याच्यामुळं तुम्हाला खोटं सांगून किंवा वरवरणी सांगून मला काही घेणं नाही. आयुष्यात पुन्हा मी दुधडीला येईन नाही येईन, काय आपली भेट होईन नाही होईन, कशासाठी सांगायचं, काय करायचं? उद्या पण संध्याकाळपर्यंत मी राहीन याची गॅरंटी नाही. कशासाठी काही सांगायचं लोकाला? आम्ही अभ्यास केला का पैशाशिवाय काही चालत नाही आणि आम्ही आमच्या लोकांकडून टॅक्स घ्यायचं ठरवलं आणि टॅक्स थोडा वाढवून लोकाला समजून सांगितलं, समजून बी सांगितलं आणि सुव्यवस्था बी केल्या. तुमच्या एवढंच माझं गाव आहे. नीट ऐका महिला, गावकरी, तरुण पोरं, सेम तुमच्या एवढं गाव आहे, तुमच्या एवढेच घर आहे, तुमच्या एवढीच माझी लोकसंख्या आहे. तुमच्या इथला वर्षाचा टॅक्स सहा लाख रुपये. किती? सहा लाख. तो बी लोक भरीत नाही, थोडे लागले भरायला. पाणीपट्टी हे ते भरते, घरपट्टी भरीत नाही. महिला मंडळ, तुमच्या इथला टॅक्स किती? सहा लाख. माझ्या इथला टॅक्स आहे चाळीस लाख. एवढेच घर, एवढेच माणसं आहे. सहा लाख कुठं, चाळीस लाख कुठं? आणि माझ्या गावात शंभर टक्के लोक टॅक्स भरते, वर्षाच्या पहिल्या दिवशी भरते. तुमच्याकडं साल संपल्यावर पैसे भरते, आमच्याकडं साल सुरू व्हायच्या आधी पैसे भरते. आमची बिजलाबाई म्हणून बाई आहे, शेवंतबाई आहे, बिजलाबाई आहे, लक्ष्मीबाई आहे, साखरबाई आहे. या महिला घरात एकट्याच आहे, घरकुलात राहत्या, नवरा वारलेला आहे, मुलबाळ नाही, एकट्याच घरात लोकांच्या रोजानं जात्या आणि ग्रामपंचायतचा पहिल्या दिवशी पाच हजार रुपये टॅक्स भरत्या. मी इथून दंडवत करतो, त्याच्यामुळे गाव सुधारलंय. पाच हजार रुपये आम्ही घेतो, आठशे घराचे चाळीस लाख मला जमा होते. पण आम्ही सुविधा बी तशाच देतो, एका हाताने टाळी वाजत नाही. माझ्या इथे ग्रामपंचायत काय काय देते तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढ्या गोष्टी. आणि आम्ही साहेबाच्या काळात चालू केलेल्या ह्या गोष्टी साक्षीदार आहे साहेब. तुमच्या इथे बी काही गोष्टी चालू केल्या. आता वर्षभर पिठाची गिरणी मोफत, साधारण एका माणसाचे हजार दीड हजार तर वाचते वर्षाचे. एका माणसाला एक जार, रोज एका घराला एक जार वीस लिटरचा. इकडे पाणी कशाचं आहे आता? एक जार देते का पण मोफत देते? पाच रुपयाला देते. तिथेच गडबड होती.
आता पाच रुपयाला एक जार रोज जर नेला तर महिन्याचे दीडशे, वर्षाचे अठराशे. वाचले ना त्या पैसे, पैसे कसे नाही भरायचे? आणि याच्यात काय होतं, मी आधी तुम्हाला सांगितलं, मला दुधडशी काही घेणं नाही आहे, मी जे आहे ते मांडणार आहे. आठशे तुमचे घरं किती जार जाते साधारण? जार किती जाते? तीनशे जाते. म्हणजे पाचशे घरी ते पाणी जात नाही. कळलं का नाही कळलं? पाचशे घरी ते पाणी पित नाही. ते आपलेच लेकरं आहे ना, प्यायला पाहिजे ना. तीनशे घरी जात, पाचशे घरी जात नाही. म्हणून आम्ही काय केलं, ते जे टॅक्स भरण झाला तो एक जार फुकट. मग या फुकटच्या लालचीने लोक पैसे भरायला लागले. अजून काय, माझ्या इथे सगळे मसाले आम्ही करून देतो. तुम्हाला जसं सांगितलं बाहेरचं खाऊ नका. शेवाय करतो, पापड करतो, बटाटा चिप्स करतो, बटाटा चिवडा करतो, उसाचा रस काढितो, हळद पावडर, मिरची पावडर, धने पावडर, हे सगळ्या मशनी ग्रामपंचायतमध्ये लोकाला फुकट वर्षभर. संपूर्ण गावाला सॅनिटरी नॅपकिन महिन वर्षभर फुकट आहे महिलाला पाच हजार रुपये. अख्ख्या गावाला वायफाय फ्री आहे वर्षभर. काय पाहिजे लोकाला? मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये हवा भरून बी पंचायत देते आमची. मी सांगितलं चाळीस म्हाताऱ्याला जेवण आहे पंचायतमध्ये. दीड लाख नारळ फुकट खाते गाव, दीड लाख नारळ. शेती करायचा एक ट्रॅक्टर आहे आमचा पंचायतचा, मोठा मोठा आहे तो, सगळ्यात मोठा. म्हणजे तीस टक्के सबसिडी आहे नांगरा मोगड्याला. तुमच्या इथे एक एकर नांगराला किती पैसे लागते? अठराशे. तर समजा आम्ही चौदाशे रुपये नांगरितो. पाच एकर नांगरलं तर दोन हजार रुपये त्याचे वाचत आहे. आणि दहा वर्ष झाले माझ्या इथे सरपंच झेंडावंदन करत नाही, कोणतंच नाही. पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, कोणतंच नाही. मग कोण करतो? जी बाई एक एप्रिलला पहिल्या दिवशी पहिली पावती फाडीन तिच्या हातानं पंधरा ऑगस्टचं झेंडावंदन होतं आमच्या इथे.